गिफ्ट देणं आणि घेणं ही एक कलाच आहे. It is an art. तर हे जे आर्ट आहे ह्याच्यासाठी तुम्हाला काही आयडियाजची आम्ही सिरीज केली आहे. तर या सिरीजमध्ये आम्ही वेगवेगळ्या पर्सनॅलिटीच्या लोकांसाठी तुम्ही कशा पद्धतीने त्यांना आवडेल असा गिफ्ट चूज करू शकता याच्या आयडियाज आम्ही तुम्हाला देत आहोत. तर मग तुम्हाला हे व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी मग ते रक्षाबंधन, दिवाळी, पाडवा असू देत किंवा बर्थडे, ॲनिव्हर्सरी असू देत किंवा लिटरली काहीही कोणतंही ओकेजन असू देत, वास्तू शांती, काहीही, त्या सगळ्या ओकेजन्सला तुम्ही काय गिफ्ट दिलं पाहिजे याच्या आयडियाज तुम्हाला, इन्स्पिरेशन्स तुम्हाला या व्हिडिओजमध्ये नक्कीच मिळतील. तर याचा मला असं वाटतं हा ऑलमोस्ट तिसरा चौथा व्हिडिओ आम्ही करतोय आणि ह्याची अजून तुम्हाला सिरीज हवी असेल तर आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. For now let's start the video. This is S
And this is G. तर येस, आपण वेगवेगळ्या पर्सनॅलिटीला काय गिफ्ट देऊ शकतो यावर आमची ही सिरीज आहे. त्यातलं आता मला असं रेकमेंड करायचं आहे की पहिलं गिफ्ट जे की खूप एक्सपेन्सिव्ह पण नसू शकतं पण थॉटफुल पण आहे, ते म्हणजे की उगाओ हा ब्रँड आहे. तर त्या ब्रँडचं एक House plant.
Yes.
तर माझ्याकडे त्याचे असे 3 प्लांट्स आहेत आणि ते इतके क्यूट प्लांट्स आहेत ना, म्हणजे तुम्हाला जर खूप असं खूप सवय नसेल गार्डनिंगची वगैरे, एकदम तुम्हाला टेन्शन येणार असेल की माझ्याकडनं झाडं मरतील वगैरे, <laughs> त्याच्यासाठी तुम्हाला एक छान छोटीशी हॅबिट लागण्यासाठी किंवा आपल्या डेस्कवर एक छोटंसं हाऊस प्लांट छान वाटतं बघायला, त्यासाठी असे प्लांट्स आहेत.
<laughs>
आणि त्यांचं बेस्ट थिंग म्हणजे ना की थांब मी आणतेच ते प्लांट, इकडेच आहे. सो हे ते उगावचं प्लांट आहे. असे माझ्याकडे 3 प्लांट्स आहेत, एक जेड आहे, एक हे आणि एक त्याचं मला नाव नाही माहिती. सो याचं बेस्ट थिंग म्हणजे इथे ना असा एक पॉट आहे ज्याच्यात तुम्ही पाणी भरून ठेवू शकता आणि ही जी कॉटनची एक वात जशी असते ना, सुतळी, तशी आहे आणि ती त्याचं पाणी पोचवत राहते झाडापर्यंत.
सुतळी.
आणि हे छान आहे, म्हणजे तुम्ही 2-3 दिवस जरी बाहेर जाणार असाल तरी पूर्ण भरून ठेवा आणि ते प्लांट जगेल व्यवस्थित आणि त्याला फार सूर्यप्रकाशाची वगैरे गरज नाही आहे.
बरोबर बरोबर.
तर एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी हे मस्त गिफ्ट आहे.
आता नेक्स्ट गिफ्टिंग ऑप्शन माझ्याकडे जो आहे तो अगेन रीडिंगसाठी आहे. जी रीडर्स आहेत त्यांच्यासाठी तुम्ही हा ऑप्शन कन्सिडर करू शकता. जर असे असतील म्हणजे तुम्हाला कोणी जी माहिती असतील ते व्यक्ती असे टीनेजी असतील किंवा नाही का त्यांना असं असतं की मला ना असं ते जरा थोडंसं पिंटरेस्टी आणि इंस्टाग्रामेबल बुक्स वगैरे वाचायला आवडतं, जरा ते अस्थेटिक कव्हर वगैरे वाचायला आवडतं किंवा तशी थोडंसं म्हणजे नाही का तेवढी अक्कल नसते जेव्हा तुम्ही 17-18 जे असता, वाचायला आवडते पण तेवढी अक्कल नसते की तुम्ही डेप्थ वगैरे फार वाचायचं आहे तुम्हाला.
<laughs>
तर अशा सगळ्या नवीन वाचकांसाठी जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर माझ्याकडे पुस्तक आहे, ते म्हणजे चेतन भगत यांचं One Night at Call Centre. आता ॲक्च्युली चेतन भगत म्हणजे असं सगळेजण असं म्हणतात की म्हणजे फारच बिगिनर साठी वगैरे ते पुस्तक लिहितात किंवा असं नाही का ते जरा जास्त ओव्हर हाईप्ड आहेत वगैरे असं पण काही जण म्हणतात. But that is the thing, ते इंडियन ऑथर आहेत ना, तर त्यांची वोकॅबलरी जी आहे ना ती अशी ओव्हर the top नाही आहे. जर तुम्हाला नवीन कोणी वाचक असेल आणि त्यांना असं एक चटकन पटकन वाचणारं पुस्तक हवं असेल जे तुम्ही एन्जॉय कराल, तर त्यासाठी हा खरंच छान ऑप्शन आहे. आणि मी हे पर्टिक्युलरली हे पुस्तक का सांगते, कारण की मी चेतन भगत यांचे म्हणजे ऑलमोस्ट मला वाटतं एक 5-6 पुस्तकं वाचली आहेत. पण हे जे पुस्तक होतं ना ते लिटरली म्हणजे मी आज घेतलं तर मी 2 दिवसात मी वाचून संपवलं आणि मी माझ्या बहिणीला ते पास ऑन केलं आणि मी म्हणले की वाचा गं, मस्त आहे, म्हणजे पटकन वाचून होतं. तर तिने पण एकदा बसले की शी वॉज सो हुक्ड की तिने पण 2 दिवसात वाचून घेतलं सेम. मग नंतर आम्ही माझ्या भावाला दिलं आणि त्याने पण तेच केलं. तर म्हणजे ते असं पुस्तक की असं पटकन 2 दिवसात वाचतं माणूस, असं फारच हुक्ड ठेवतं ते तुम्हाला. त्याचा बेसिकली कॉन्सेप्ट असा आहे की काही कॉल सेंटरमध्ये कॉल करणारे एक 3-4 जणांचा ग्रुप असतो आणि मग त्यांना कॉल सेंटरमध्ये they get a call from God. तर मला ते फार असं त्यावेळेला मी पण जेव्हा वाचलं होतं तेव्हा मला असं वाटतं I was even I was 17-18 त्यावेळेला वगैरे वाचलं होतं मी ते पुस्तक. आणि त्यावेळेसाठी ते ओके आहे. कदाचित मी आज ते वाचलं असतं तर मला त्याचं एवढं काही म्हणजे वाटलं नसतं, कारण की आता आपण भरपूर वाचलेलं असतं. पण नवख्या लोकांना नक्कीच ते इंट्रिगिंग वाटेल आणि असं इंटरेस्टिंग त्याचं छान कलरफुल मस्त त्याचं कवर वगैरे आहे.
बरोबर आहे.
तर जर if you are someone who जज the book by its cover, तर you will be <laughs> liking it.
<laughs>
म्हणजे डिस्प्लेला पण ते चांगलं दिसतं. तर असं पुस्तक आहे, तर तुम्ही त्यांना हे गिफ्ट नक्की करू शकता आणि स्वस्त ऑप्शन आहे आणि सगळीकडे अवेलेबल आहे, तुम्हाला मिळून जाईल त्याची लिंक आरामशीर. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवू.
Okay, nice. माझ्याकडे एक रेकमेंडेशन असं आहे की जे <clears throat> आमच्यासारखे कॉन्टेंट क्रिएट करतात किंवा ज्यांचं म्हणजे स्वतःचं इंस्टाग्राम पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे किंवा त्यांना स्वतःला रेकॉर्ड करायला वगैरे आवडतं. कधी कधी चॅनल किंवा असं नसतं, पण खूप मुली अशा बघितल्या आहेत मी ज्यांना रेकॉर्ड करायला आवडतं स्वतःला, तर त्यांच्यासाठी एक ॲमेझॉनचा बेसिक ट्रायपॉड येतो.
हो.
तो अजिबातच महाग नाही आहे, म्हणजे इतका अफोर्डेबल येतो. I think 1000च्या आतच येतो काहीतरी,
हो, 1000च्या आतच येतो.
1000च्या आतच येतो काहीतरी. तर त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आणि फोटो पण अर्थात इन्सर्ट करून देईन.
हो.
तर तो ना म्हणजे असं काही खूप मोठे क्रिएटर्स आहोत आपण किंवा असं काही नसेल आणि जर सहज एखादं एक्सपेरिमेंट हवा असेल, करायचा असेल घरात, इवन आत्ता मी जो व्हिडिओ रेकॉर्ड करते ना, मी त्या ट्रायपॉडवरच माझा कॅमेरा लावलेला आहे.
हो.
तर मस्त एक छान अफोर्डेबल ऑप्शन आहे आणि हलका आहे आणि तुम्ही कुठे पण घेऊन जाऊ शकता. म्हणजे मुलींसाठी असं आहे की तो असा एकदम हलका आहे, तुम्हाला कष्ट नाही वाटणार की तो ट्रायपॉड कॅरी करायला.
आता नेक्स्ट रेकमेंडेशन गिफ्टसाठी एक खूप सुंदर उत्तम असा ऑप्शन म्हणजे एक इंस्टाग्राम पेज आहे आणि त्याची सर्व्हिस चांगली वाटली मला म्हणून मी त्यांना रेकमेंड करते, कारण मी त्यांच्याकडनं ऑर्डर केलं होतं आणि व्यवस्थित म्हणजे त्यांचा काही प्रॉब्लेम नाही आला मला, डिलेवरी व्यवस्थित वेळेत मिळाली. ते म्हणजे क्लचेस अँड मोर. मी त्यांचा इंस्टाग्राम पेज आणि त्यांचं हँडल स्क्रीनशॉटमध्ये इथे ॲड करून देईल तुमच्यासाठी, तुम्ही चेकआउट करू शकता. ओ my God, इतकं सुंदर, म्हणजे ते एका the speciality is एका इंडियन वुमननी ओन केलेलं ते ब्रँड आहे आणि तिच्याकडे इतकं सुंदर कलेक्शन आहे, इतकं सुंदर म्हणजे व्हरायटी आणि खूप अफोर्डेबल असे काही नाही आहेत त्यांच्याकडे. म्हणजे ॲटलिस्ट मला असं वाटतं की ॲट स्टार्ट तुम्हाला 1200-1300 पासूनच होत असणार आहे आणि त्यानंतर ते भरपूर रेंज वाढते, म्हणजे जितकं सुंदर घेऊ शकत असाल तुम्ही तितकं सुंदर रेंजमध्ये ते जाऊ शकतं. आणि मी बघितलं आहे त्यांच्याकडनं ॲक्च्युलीच इन्फ्लुएन्सर्स, सेलिब्रिटी लोकं किंवा इनफॅक्ट ॲक्टर्स वगैरे, ॲक्ट्रेसेस वगैरे, ॲक्टर्स तर नाही चला, ॲक्ट्रेसेस वगैरे यांनी त्यांचे स्वतः प्रोडक्ट कॅरी करताना मी स्वतः बघितलं किंवा कुठल्या तरी सेलिब्रिटीने कुठेतरी ते प्रोडक्ट कॅरी केलं, त्यांचं क्लच कॅरी केलं किंवा त्यांची पर्स कॅरी केलं असं मी स्वतः बघितलंय. किंवा इनफॅक्ट त्यांच्याकडे ना मी साब्यसाचीचं बघ आलं होतं तसं एक ड्यूप पण त्यांनी लॉन्च केलंय, तर ते पण आहे.
हो. अच्छा.
जर if you are interested into that तर मग तसं असेल की तुम्हाला ते हवं आहे ते वगैरे, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर फार व्हरायटी आहे खूप खूप, म्हणजे मॅक्झिमलिस्ट ज्या मुली आहेत ज्यांना म्हणजे 8-10 जरी घरात पर्स आहेत तरी अजून 2 मिळाल्या तरी त्यांना काही वाईट नाही वाटणार आहे. आणि मग I am sure अशा बऱ्याच जणी असतील, तर तशा सगळ्यांसाठी किंवा तुमची आत्ता नवीन कोणीतरी न्यू ब्राईड तुम्हाला माहिती असेल की जे होणार आहे आणि ते आता तिला लागणार आहेत या गोष्टी, अशा एक्सपेन्सिव्ह वगैरे गोष्टी, जरा ब्लिंगी गोष्टी आवडणार आहेत, तर ते एक सुंदर पेज आहे. आणि मी वापरल्यानंतरच हे प्रमोट करते की हो त्यांची सर्व्हिस चांगली होती. मी त्यांच्याकडनं जे घेतलं होतं पर्स ते ॲक्च्युली मी तुझ्या रोक्याला घातलं होतं, ते वापरलं होतं. खूप सुंदर आहे आणि खूप युनिक आहे त्यांच्याकडचं.
हा हो, I know.
युनिक म्हणजे लिटरली
युनिक आहेत. म्हणजे मी तू जेव्हा ते कॅरी केलं होतंस ना तसं मी शोधायचा प्रयत्न केला लोकल स्टोअर्समध्ये, पण मला नाही मिळालं तसं.
नाही नाही एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
ते खूपच युनिक डिझाईन आहे ते.
मग जर तुम्हाला असं असेल की युनिकच हवंय तर मी 2-4च घेईन, पण युनिक हवंय तर तुम्हाला त्यांचं कलेक्शन खूप खूप आवडेल. आणि मी घेतलं ते त्या दिवशी रोक्याला वगैरे वापरलं आणि I am telling you त्याची क्वालिटी तर चांगली आहेच आहे, कारण की आत्तापर्यंत ते व्यवस्थितच आहे, अजून त्याला काहीच झालं नाही आहे. अँड the thing is की त्यांची व्हरायटी is top notch. तर तुम्हाला जर युनिक कोणाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही ते कन्सिडर करू शकता. जे मी घेतलं त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देऊन ठेवेल, म्हणजे तुम्ही चेकआउट करू शकाल की मी कोणत्या प्रोडक्टबद्दल बोलते आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला मिळून जाईल ते.
नाईस.
Next thing that you can gift someone ते म्हणजे रेझिन आर्टची ज्वेलरी. आणि रेझिन आर्टची खासियत अशी आहे की तुम्ही त्याच्यात काही पण तुम्ही कस्टमाइज करू शकता. म्हणजे तुमच्या एखाद्या जवळच्या व्यक्तीचे इनिशियल्स करू शकता किंवा हार्ट शेप बनवू शकता, त्याला ओव्हल बनवू शकता. तुम्ही जसं पाहिजे तसं तुम्ही त्याला कस्टमाइज करू शकता. मध्ये ते ड्राईड लीव्ज आणि ड्राईड फ्लावर्सची रेझिन आर्ट ज्वेलरी खूप फेमस झाली होती. आणि ज्यांना थोडंसं बुजी घालायला आवडतं त्यांच्यावर ते ॲक्च्युअल छान दिसतं. प्लस असं कस्टमाइज जर तुम्ही करून घेतलं तर अजूनच छान दिसतं. माझी एक मामी आहे ॲक्च्युली, तर ती कस्टमाइज करते रेझिन आर्ट्स. तर तिने मला असं गिफ्ट केलं आहे की माझी जी वरमाला मी मंगलाष्टक झाल्यावर आपण वरमाला घालतो जी गळ्यात, तर आमच्या दोघांच्या वरमाला जपून तिने त्या गुलाबाची ती पाकळ्या सगळ्या वाळवून आणि ती एक अशी फोटो फ्रेम करून दिली आहे रेझिन आर्टमध्ये, आणि मध्ये आमचा फोटो आहे आणि बाजूला सगळे ती फुलं आहेत. तर ती एक आठवण की लग्नाची ती फुलं जपली गेली आहेत कायमची असं. तर that is a really beautiful concept. तुम्ही असं कोणासाठी तरी करू शकता.
आता नेक्स्ट गिफ्ट आयडिया जी आहे ती इतकी अफोर्डेबल आहे, म्हणजे क्रिमिनली अफोर्डेबल गिफ्ट आयडिया आहे, बट ती आवडणारच आहे. ते म्हणजे हे पहा, हे ॲक्च्युली हे मी स्वतःसाठी घेतलं आहे आणि हे इतकं सुंदर क्यूट पाऊच आहे. आता let me tell you, जर तुम्हाला एखादीसाठी म्हणजे नाही का मला असं आवडतं की जसं मी बोलले की मला आवडतं की सतत कोणीतरी रिमाइंड होणं हे मला आवडतं, तर जर तुम्ही एखादी अशा क्यूट काहीतरी कोणाला दिलं तर तुम्ही ती व्यक्ती स्वतः वापरेल आणि रिमाइंड होऊ शकेल. तर मी यात काय करते ॲक्च्युली, याच्यामध्ये ना एक छोटासा कंगवा आहे, एक छोटासा आरसा आहे आणि माझं ऑब्व्हियसली लिप ग्लॉस आणि माझं SPFवाला लिप बाम, आणि ह्या सगळ्याच गोष्टी बरोबर पिंक आहेत आणि हे पण पिंक आहे. आता हे छोटंसं गिफ्ट आहे ना, हे सगळं मिळून छोटं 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 घेऊन तुम्ही हे बनवलं. आणि हे मी माझ्या पर्समध्ये कायम कॅरी करते. म्हणजे मी बाहेर जाताना माझी जी कॅरी ऑन बॅग आहे त्याच्यामध्ये फक्त लिटरली हे टाकलं आणि मी बाहेर गेले, म्हणजे चार गोष्टी वेगळ्या टाकत बसायची मला गरज नाही पडत. हे सतत राहतं माझ्याजवळ कारण हे लागणार असतं. आणि ही बॅग can you guess की ही कुठे मिळाली आहे मला? ही मला 80 रुपयाला डीमार्टमध्ये मिळाली आहे मुलींनो. म्हणजे this is insanely affordable and aesthetic.
<laughs>
म्हणजे लिटरली डीमार्टचं ना अस्थेटिफिकेशन झालंय ॲक्च्युली असं.
हो, आजकाल होतंय ते.
हो, it has gone through a very beautiful glow up डीमार्टमधनं.
<laughs>
त्यामुळे <laughs> आणि I really want to know की काय चाललंय, म्हणजे काय चेंजेस करतायत. खूप सुंदर त्यांनी म्हणजे बरेच चांगले चेंजेस इन्कॉर्पोरेट केलेत त्यांनी. तर तुम्ही एखाद्याला अशी छोटीशी customise on the go bag देऊ शकता, ज्याच्यात असा आरसा, छोटासा कंगवा, लिप ग्लॉस, लिप बाम, आणि हे एकदा द्यायचं आणि बस, she will be good to go. ती प्रत्येक वेळेला हे वापरेल आणि प्रत्येक वेळेला ती व्यक्ती तुमची आठवण काढेल. Everybody wants that, who doesn't want that? तर मग तुम्ही असं अफोर्डेबल छोटंसं काहीतरी पॅक एखाद्याला नक्कीच देऊ शकता की जेणेकरून त्यांची लाईफ इझी पण होईल. So I think that could be a very good gift option.
Yes. Okay, so आमचा हा गिफ्टिंग आयडियाजचा मस्तपैकी एपिसोड आणि मस्तपैकी एक सिरीजच आलेली आहे, तर ती जाऊन सगळे बिंज करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना गिफ्ट्सनी असं खुश करून टाका. आणि yes, thank us later as well. <laughs> अजून तुम्हाला आमच्याकडनं काही रेकमेंडेशन्स अजून दुसऱ्या गोष्टींमध्ये पण पाहिजे असतील तर कमेंट डाऊन करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा.
Yes,
For now we will wrap up this episode. This is G.
and this is S.